नमस्कार, मी Subhash Gadakh. आज आपण अ, शरद किंगच्या प्लॉटवरती आलेलो आहे. बऱ्याच दिवसांचं शेतकरी मित्रांची अ, मला कमेंट होत्या की शरद किंगची साईज कशी होते, साल कशी असते. तर आज आपण प्रत्यक्षरित्या शरद किंगच्याच प्लॉटवरती आहोत. तर बघू शकता अ, प्लॉटचे मालक अ, निलेश भाऊ सोसे. नमस्ते.
नमस्ते.
तर अ, आपला प्लॉट हा किती वर्षाचा आहे?
आता हे तिसरं फळ आहे.
तिसरं फळ आहे. तर अ, पाणी किती तारखेचं आहे या प्लॉटचं आता?
हे दहा मार्चचं पाणी, सॉरी दहा फेब्रुवारी.
दहा फेब्रुवारीचा. बघू शकता दहा फेब्रुवारीचा प्लॉट. प्लॉट क्रॉप कव्हर केलेला आहे. लोडिंग पण खूप छान पद्धतीनं आहे. तर आता साधारणपणे माझ्या अंदाजे तीस ते चाळीस किलो झाडावरती फळ आहे, बरोबर?
हो हो हो
साईज यावर्षी थोडीशी कमी राहिलेली आहे, लोड जास्त आहे आणि सनलाईट पण नाही आहे.
हो, लोड जास्त आहे. हो,
त्यातल्या त्यात तुम्ही वॉटर सोल्युबलचे कुठलेही ॲप्लिकेशन दिलेले नाही, फक्त बेसल डोसवरतीच चालू आहे.
दिलेलं. हो हो.
तर बेसल डोसच्या मानाने प्लॉटमध्ये साईज छान आहे. मागच्या वर्षी काय रेट दिला होता आपण?
अं, एकशे पंच्याहत्तर.
मागच्या वर्षाचा रेट एकशे पंच्याहत्तर होता आणि आता एक साधारण दहा ते पंधरा दिवसात परत प्लॉट हार्वेस्टिंगला आहे.
हो.
साईज आता शेवटच्या टप्प्यात आहे, चांगली साईज होईल अशी अपेक्षा आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांमध्ये एकच संभ्रम आहे की शरद किंग चांगली व्हरायटी नाही, परंतु आता आम्ही तर बघतोय शरद किंग चांगली व्हरायटी आहे. बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे की साल तिची पातळ आहे, पण असला कुठलाही प्रकार नाही आहे. विदाऊट वॉटर सोल्युबल देखील साईज चांगली झालेली आहे, बघू शकता. याच्यापेक्षा जास्त लोडिंगची आवश्यकता नाही आहे, ही खूप लोडिंग आहे. एक आपल्या प्लॉटला टनेज किती येईल साधारण?
साधारण एक बारा तेरा निघाला पाहिजे.
किती झाड आहेत?
हे साडेतीनशे झाड आहेत.
साडेतीनशे झाडं. ओके. तर आमच्या माहितीप्रमाणे हा सतरा अठरा टनापर्यंत जायला पाहिजे.
ओके.
तुम्ही बारा तेरा टन म्हणताय, पण सतरा ते अठरा टन यायलाच पाहिजे.
आलो.
लोडिंग जास्त आहे आणि शेवटच्या टप्प्यात सायझिंग होणं बाकी आहे.
हो
असं एकही झाड नाही का लोडिंग कमी आहे, बघू शकता. बोरासारखं फळ लागलेलं आहे.
हो.
ते एक फळ हातात घेऊन दाखवा बरं पलीकडचं. ती साईज किती असेल?
हम्म, चारशे प्लस असेल, चारशे प्लस असेल.
चारशे पाचशे ओके. एवढी मोठी साईज आहे, एवढा लोड आहे झाडावरती, तरी देखील एवढी साईज आहे. आणि दोन वर्षापासून प्लॉट बघतोय मी स्वतः तरी बघतोय. साल वगैरे कुठलीही पातळ नाही आहे झाडाची.